हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणीनं, झालं का जेवण? काय माझं तर आता झालं. पाऊस यायला लागला काय?
नाही,
काय आलंय?
देवाला जाऊ नाही द्यायचं.
तर भावा बहिणीनं <clears throat> Yogita निघालेली आहे तिच्या घरी.
अशी हलवून काम करणार आहे मी आता. अशी
कशी हलवून बघा काम करणार आहे.
अशी अशी
काय काम आहे ते?
बहिणीचं ऐकणार. बहीण म्हणते की असं हलायचं, असं असं हलायचं, असं असं हलायचं, हलवून काम करायचं. म्हणलं मी अशी आता हलवून काम करणार आहे. अशी गदा गदा एक इकडून असं गदा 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 गदा.
कसं कसं
काय कामाला जाणार?
माझं ऐकून ती असं काम करणार आहे.
दुकानात.
कपड्याच्या.
काय मी वाईट सांगितलं का तुला?
नाही नाही, मी कधी म्हणलं वाईट?
मग मग चांगलं सांगितलं होय दादाच्या.
चांगलंच चांगलं सांगितलं.
म्हणून तर देवाने आज माझं चांगलं आहे, कारण की मी वाईट कधी कोणाला सांगत नाही.
मग काय, आम्ही कधी म्हणलं तो वाईट सांगितलं?
हा मी काय म्हणलं दादाची आई की जरी आपल्याला कटाळा आला ना
आम्ही कधी म्हणलं वाईट?
हा हा
तरी पण म्हणलं आहे ना कामात व्यस्त ठेवायचं.
काम करीत राहायचं योगा काही का होईना घरात क- करीत
हा.
तुला किती बी कटाळा येऊन दे, तुला आठ दिवस त्रास होईल, पण तिथून पुढं मात्र तू कामच करणार आठ दिवस.
राहायचं. हा हम्म मग
पण आता सध्याची परिस्थिती अशी आहे की तुला बसलेल्या
काम करत राहायचं बाई, त्या आशेने ना.
जाग्या मुठ्ठा,
जागेवर
हा
जाग्या मुठ्ठा झाली म्हणते तुझा जाग्या मुठ्ठा,
हम्म, खरं ना.
काय चुकीचं बोलली भावा बहिणीने?
जाग्या मुठ्ठा झाली म्हणते, असा मुठ्ठा जाग्या झालाय
हा
त्याच्यापेक्षा ना आपलं करीत राहायचं काही का होईना घरात पटपट पटपट.
म्हणलं जाग्यावरच मुटकुळा झाला हिचा, जाग्याव जाग्याव मुटका.
हा
मुटकोळा असा गेंडा स्वामी.
काय चुकीचं नाही बोलली मी. दादाच्या आईला विचार. ए दादाच्या आई, तुला कसं वाटतंय?
नाही चुकीचं नाही बरं का, मला तेच वाटतंय.
पण ते झाली कशामुळं? गोळ्यामुळं. गोळ्या नंतर गोळ्यानं चेहरा काळा पडलाय
गोळ्यामुळं झाली मान्य आहे आम्हाला.
हा
पूर्ण, तब्येत सुटायला लागली या.
अगं गोळ्यानं झाली मान्य आहे आम्हाला, गोळ्यानं झाली.
झाले, पण आपण तेवढ्या तेवढ्यात हातपाय पण हलवायचे, यम करायचा कुठं काय करायचं.
पण मी काय म्हणती ऐक तू, नाही नाही गोळ्यानं झाली मान्य करते मी, गोळ्यानं झाली. पण ज्या वेळेस तुला गोळ्या खाऊन ज्या वेळेस तुला झोप येईल ना, म्हणजे तुला झोपे झोपीसाठी अंग तुझं मोडणार, तुला असं जांबाळे आल्यावानी ही होणार ना, त्यावेळेस तू कामात व्यस्त ठेवू.
हम्म हम्म
नाही तुझी मनाने झोप जर गेली ना तर तिथून पुढं, कारण की गोळ्या मी बी खाल्ल्यात भावा बहिणीनो, गोळ्या मी बी खाल्लेल्या आहेत.
हम्म नाही तू जरा हे करीत जा जरा,
तर राहिली गोष्ट तर योगीला डोक्याच्या गोळ्या डोक्याच्या गोळ्या नाही खात भात ती.
आणि जरा भात कमी कर खात जाय.
ऐक थांब ग जरा दोन मिनिटं. राहिली गोष्ट तर डोक्याच्या गोळ्याची, तर माझा तर इतका बे मानसिक काय म्हणतात मेंटली मानसिक म्हणजे इतकी बेकार टॉर्चर होती मी तर ह्या घरातल्या टेन्शननी, तर मी तर औषध पण सुद्धा खाल्लेलं होतं.
घरातलं टेन्शन, त्याच प्रेटमध्ये माझं वडील पण वारलं होतं का नव्हतं वारलं?
माझ्या मेंदूत अ, प- ताण आलाय आणि ती काय होतंय माहिती का, ती गोळी जर नाही खाल्ल्या मी तर डोकं जितकं माझं दुखाय चालू होतं ना.
आणि तिला एक अजून एक माझं काय चुकीचं वाटलं तरी सांगा भावा बहिणींनो, मोबाईलच्या बाबतीत बी थोडीशी माहिती दिली मी. मोबाईलला पण म्हणलं कसं आहे माहितीये का, कंट्रोलमध्ये कुठल्या बी गोष्टीचा वापर झाला ना तर चांगलं असतं. जेवढा मोबाईल ती तुझ्या डोळ्यासमोर राहील ना तेवढा तुझ्या मेंदू जास्त ताण येणार. ही बी गोष्ट आहे.
ते कुठं मोबाईल नाही एवढा वापरत मी नसतं. हा आता फक्त
तो का ती ती हसती तिकडून आहे का, ते मोबाईल वापरत नाही म्हणल्यावर तिला हसाय आलं.
एक एकांत असली का ना एकांत, मग आता एकटे घरात असल्यावर काम हे झाल्यावर बघतोच माणूस.
हा हा.
मनोरंजनासाठी मोबाईल एक असं साधन आहे भावा बहिणींनो, ह्याच्यातून मनोरंजन पण होतंय आणि माणसाच्या जिंदगीची बरबादी बी होती. अशी कितीतरी लोक जिंदगीतून उठले ती पण. मोबाईल वापरा, पण मोबाईलचा योग्य अशाच ठिकाणी वापर करा. आणि योग्य वापर जर कराल तर जिंदगीला मुकाल.
<laughs>
काय चुकीचं बोलली असली तरी मला सांगा, कारण की एक मी बातमी बघितली होती की पोरग मोबाईल बघत होतं आणि मोबाईल बघता बघताच हातपाय वाकडं होऊन खुर्चीवर खाली पडलं, कोसळलं. का तर त्याच्या आहे ना, ही जी आपल्या मेंदूच्या डोळ्याने आहे ना मेंदूकडे चिरा जाते, त्या ताण येतो मेंदूवर. मोबाईल बघणं सुद्धा सारखं चुकीचं आहे, त्याच्याने ताण येतो ताण.
गेम खेळत होत ती.
गेम नव्हतं खेळत, घेऊन बसलं होतं.
बरं निघू का मग मी आता?
ताण येतो मेंदू. तर योगीला सांगितलं की बाई कसं आहे माहितीये का, अजून तुझं लय दिवस जायच्या. ती म्हणती स्पष्ट मत तिचं काय आहे विचारा दादाच्या आईला, काय मत आहे ग तिचं स्पष्ट?
आता काय माहितीच आहे काय माहित.
मला कामच होत नाही.
हा तेवढं आहे.
काल आता तू बसली होती का नव्हती इथं सभेला? हा काय म्हणली?
मला कामच होत नाही, मी फक्त डबा करीते आणि नवरा आला का तेवढ्या पुरता तेवढं घरात संध्याकाळचं करीतो, झालं.
होतच नाही हो मला.
तसं नाही करायचं योगा, आपण आपलं ना अंग हलवायचं.
ती ती
नाही माझी ही पायाची शिर आहेत ना आकडते,
हा आकाडत्यात. मग मी तर तीच सांगितलं भावा बहिणीनो, पायाच्या शिरा आकाडत्यात म्हणती ती, कारण की पूर्ण शिरा पॅक व्हायला लागलेल्या आहेत तिच्या वजनामुळं.
हे हे आकडते. हम्म बळ बळ रडत रडत करते रे.
शिरा आहेत ना. आणि ती विषय म्हणजे असा आहे, मी बी जाड आहे, मी काय म्हणत नाही मी स्वतःला लय मी कवळी लव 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 लशी शेग आहे, पण माझं कसं आहे माहितीये का, मी फक्त डिहरीत आहे, बाकीचं माझा हातपाय ही सगळं बारीक आहे. तर हो का, तिच्यात आणि माझ्यात लय जमीन आसमानचा फरक आहे. हो. आणि राहिली गोष्ट तर मी काय अशी मुटका नाही झाला माझा जागी. हो, मी दिवसभर दादाच्या आईला माहिती आहे माझं काम किती असतं ते.
मस्त काम असतंय, मसनीच आहे, येडोच आहे.
हा, आणि तिला विचारा की मला किती बी कटाळा आला आणि माझं किती जरी दुखलं तरी मी झोपती का?
तरी नाही, मसनीवरच बसते, हात पाय हलवल्याशिवाय नाही जमत.
तीच मला म्हणती, तीच दादाची आई मला काय म्हणते माहितीये का, अगं जरा जीवाला जपून काम करत जा, कवा बी उठली उठल तवा हाईच काम करत, कवा बी उठल. आणि
नाही, मला कसं वाटतं योगा, तू तिला राग येऊ नाही तर नाही येऊ, आज आज दिवसभर तू मसनीवर बसली, माना शिरा टाक होत्यात, कमराच्या.
मग हो, मग तेवढ्या पुरतं तेवढं आपणही बी जरा अंगाला जपायचं ना.
होतेत की माझ्या. माझं सुद्धा हालचालीचं काम नाही भावा बहिणीनं, माझं सुद्धा
आणि सारखं बसून मानल्यावर मग किती शरीराला हे होत.
माझा विषय म्हणजे माझं बी हालचालीचं काम नाही, माझं पण एका जागा बसून, म्हणून तर माझं हो काही लोचक चाललं ना पार तिकडं.
हा.
पण कर करणार काय, माझं पण फिरायचं काम नाही आणि मी पण सारखी योगीवानीच.
घाम फुटतो, अंगार पडतं माझं.
घाम फुटणार ना, ज्या वेळेस चरबीचं प्रमाण शरीरात वाढल्या जातं ना त्यावेळेस उष्णता बरोबर बाहेर फेकायचं चालू.
आणि तो ना तुला एक सांगते यावगा, तू गा- गार पाणी पिऊ नको, गरम पाणी पी, रोजचं गरम पाणी पी.
गरम पाणी पी रोज. मी एक वहीन पिन आणि तुला मी लिहून देते त्याप्रमाणे माझं डाएट फॉलो कर.
नाही आहे. ठेवते गे, लक्षात ठेवते गे.
नाही नाही, तू काय कर, रोजचं गरम पाणी पी.
राहील.
त्याने काय होतं, ती चरबी अंगावर असली ना ती पातळ होती आणि शिरा मोकळ्या होत्या.
होय ना.
तर तू तेवढं गरम पाणी पित जाईल.
आणि ही काय करते माहितीये का भाऊ बहिणीनं, आता मस्त गोळ्या चालू आहे त्या गोळ्या. अव जेवण करून जेवढं झोपल ना तेवढं माणूस रागाट व्हायला चालू होतंय डर. आणि घोरणं तर असं आहे की जावेद भाई सोरेले ऐसा कुछ लग राहिले जावेद भाई
मग काय ना,
ए जाऊ का मी आता?
सोरेले.
एक वाजली आहे, जाऊ दे मला.
तर निघालेली आज असू दे, जरी बहिणीचा काय राग आला तरी वाटणे जाता जाता शिव्या देत जा, वाईट सांगितलं म्हणून काही प होय मग काय तर
चालतंय. थांब, एक गुलाबाचं फुल लावू दे मला.
चांगलं सांगितलेलं एक तर कधी चांगलं सांगण्या
किती वाजता तर जाशील बाई आता तू?
हाय पाच वाजेपर्यंत.
सांगितलेलं पटत नाही भाऊ बहिणीनो,
आता इकडं तिकडं जायचंय, इकडं
हा
सत्य ही कधी बी कडूच असत.
तिकडं जायचंय.
का
ती यायचा रोडला सरळ होता, ती एक फुला खालनं घुसायचंय.
मोबाईलवर कळत नाही का?
मला नाही नॅप टाका येत.
हाय सोपं हाय जा त्या कुरकुम मधनं गेलं ना मोहर त्या काय का, आणि येड्यात जमा करतात मला <laughs> माझी भावंड येड्यात जमा करतात मला, तिन्ही बी भावंड तिन्ही बी एकतर आता तिकडून नुसत्या बाता हाणतोय बघा त्यो कामाचा हिरा.
हो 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 म्हण, हो म्हणलं हो. बर जाऊ का, जाऊ का ग?
हा जा बा
हा
चला
पण,
दमाने जावा.
भावा बहिणींना पुढल्या व्हिडिओ मध्ये भेटू. Bye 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 बाय.
आणि जरा गेल्यावर फोन कर हो.
रडू नको.
कोण मी
बर का?
हा बाय.
सोडून दिलंय रडायचं आता, पहिल्यासारखं नाही येत रडाय मला.
हाय, गेल्यावर फोन कर.
आव हो, इथनं येईल का गाडी काढायला मला?
काय झालं गाडी काढा यायला?
मावशी तुझी गाडी दे मला शिकायला.
हम्म. हो धर.
ते लाव पाय पाय
ती ती दुसरी गाडी ऐकली काय?
हाय की टाक त्याला इंजिन हे कर चालू. जाऊ का?
जरा जपून जाय ग बाई गर्दीतून याच्यातून. हा
हा
गाड्या गोड्या बघ, आधीच आधीच एवढी ट्रेंडड नाही गाडी चालवायला.
हा, गाड्या या बघून जा जरा. हा.
घेते का काढून इथपर्यंत गाडी?
देऊ
दे बाय, मला इथे जास्त वाटतं बघून.
दर्गा पूर्वा.
तिथला रस्ता एवढा भरून घे ना.
हे काय आता हे चालू करायचं या
येण्या जाणाऱ्या माणसाला किती प्रॉब्लेम होतोय बरं. भ्याकडे असते ती माझ्यासारखे काय.
माहित आता हे करायचं ना, जेसीबी हे लावायचं, चालू करायचं काम रस्त्याच.
लावा तेवढा येस तोपर्यंत परत
अरे लग्नाचं कळायला तर ये काय.
सांगा की येणार की शंभर टक्के.
हा येईन सांग.
चला चला.
हा जरा दमानी जा, गाड्या ग- या बघ गर्दी बघ बर का.
हो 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 हा इथं इथं इथनं जाते की नाही.
इथं ठेवायची का म्हणून
हवा बिवा आहे का गाडीत मला कळत नाही.
त्याला चेक करावं लागतं.
इथं आहे ना, गावात आहे ना.
जरा स्टँड निघाले बघ,
बाय मावशे.
काय
ती वरगाळाला लागली ना गाडी, त्याच्यामुळे स्टँड हे होत.
जाऊ का?
दमानी जा.
हा हा ए जाऊ का परवा?
धर. हम्म धर मम्मी, धर की.
चल ग, जाऊ का ग?
चला चला चला, निघाली योगिता मॅडम.
काढलं ना काय?
दमानी जा,
दमानी जा ग येऊ का.
लय पळवू नको, दमानी घे. वारगाळ फिरगाळ बघायचं असत. केली बाय भावा बहिणीनं योगी. चालली गाडी चालली आता. कुठे दिसती का त्याला? नाही अंदाज गाडी चालवायचं असं, तिला नाही असा अंदाज, म्हणजे असं गा कुठनं कशा गाडीला असं किती कंट्रोल मध्ये घ्यायचं कळत नाही.
हा हम्म हा
म्हणजे अशी गाड्या घोड्या असं इंडिकेटर हाणायचं, परत ती गाड्या मागणी आल्यावर ती असं आपल्याला कोणत्या साईडला वळायचं म्हणल्यावर व ती इंडिकेटर हाणायची ती.
हा ना. हम्म हम्म
चला भाऊ बहिणीनो, गेली योगी आता. लय बडबड केली तिला जरा, म्हणलं हालचालीचं काम कर.
नाही करायला पाहिजे ना तिने, नुसतं जागेवर अंगा असं.
हम्म अजून म्हणलं कशातच काय नाही म्हणलं तुझं, लय पुढं दिवस जायचे ते अजून. आणि असं म्हणून म्हणलं चालत नाही की मला होतच नाही होतच नाही.
हा करीत राहायचं आपलं काही बी खुटखुट खुटखुट केलं तर.
डायरेक्ट मला होत नाही म्हणण्याने जर सगळं जाग्यावर थांबवायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? हम्म हा जर आता लेकरं बाळांची लग्न फिग्न होऊन लग्न फिग्न झाली असती तर ठीक आहे बाबा की माझं आता सगळं झालंय, आता माझं काय करायचं नाही.
हा मग.
अजून कशातच काय नाही हिज म्हणाय गेलं तर. तर जाऊन द्या, हे काय मा मी बसली आता बाहेर, जेवण ही केलं तिने बी, गोळ्या खाल्ल्या आणि डरा डरा गुरतीन. झोप तर सारखी आहे बघा, सारख्या जांभाळ्या आणि तीन चालू झोप. हे कटाळा ती दुसऱ्या माणसाला बी कटाळा येणार.
हम्म हम्म.
साडी आली माझी आज भावा बहिणीनं.
आले का? आण बरं हे आण बरं.
हा दाखवते की तुला कसली आहे. तर चला भावा बहिणीनं,
कुठे काय ना मलाच नाही माहित अजून आली का नाही.
बघितलं का
कुठे आहे साडी?
आता तू सकाळी तर तिथं दिवाणवर बघून म्हणली की मी असली साडी बघितली होती कुठं तरी.
ती मावशीची होती.
ए जा, मावशीची होती तिथं आहे घरात साडी पळ.
मावशीने ती अं, नेसलेली का पिल पिलताईने तेव्हा अं, ती ब ती म्हणत होती मी मी असली साडी बघितली मिशोवर.
हा ती नाही. हा हा जा जा, ती माझ्यावाली साडी आहे तिथं दिव ह्याच्यावर बेडवर.
तिची पण निळीच आहे ना आणि अं, खाली लाल पट्टा आहे.
चला भावा बहिणीनो, बाय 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 सगळ्यांना. गेली योगी तिच्या घरी. <laughs> यंदा लवकर, या वेळेस लवकरच गेली.
या बारीने लवकर गेली.
हा नाही
नाही तर ती म्हणली होती मी बिराड आवळून आले, आता नाही जायचे आठ दिवस, पण कशी काय गेली काय नाही.
गेली
ते कामाधंद्याची करायचंय तिला बी, जाऊ दे.
मग काय तर.